नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सुरेश धस यांनी घेतली धनंजय मुंडेंची भेट, तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेटल्याचा दावा, समेटाची शक्यता फेटाळली. अजितदादा वक्तशीर माणूस, मी परवा वेळ मागितला होता, मलाच जाता आले नाही, सुरेश धस यांची प्रतिक्रिया. मनोज जरांगे पाटील यांनी साखळी उपोषण पुढे ढकलले, म्हणाले वेळ द्यावी लागणार, सरकारच्या वतीने प्रयत्न होताना दिसत आहेत. सुरेश धस यांनी बीडच्या जनतेचा विश्वास गमावला, गंगाधर ही शक्तिमान आहे, सुषमा अंधारे यांची धस मुंडे भेटीवर टीका. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुरक्षेत मोठी चूक, नाशिकमध्ये हेलिकॉप्टर लँड झाल्यावर उडाले ड्रोन, एक जण ताब्यात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील सर्व आरोपींच्या विरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांचे कुटुंब उघड्यावर पडले होते. त्यांना मदतीसाठी अनेकांनी पुढाकार घेतला आहे. काही नेत्यांनी देशमुख यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे, तर काहींनी रोख रक्कम देत आर्थिक मदत केली आहे. अशातच आता भाजपा नेते रमेश आडसकर यांनी संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना कनिष्ठ लिपिक म्हणून त्यांच्या शैक्षणिक संस्थेत नोकरी दिली आहे. ही नोकरी देताना राज्य सरकारकडूनही मदत झाली आहे. कनिष्ठ लिपिक पदावर अश्विनी देशमुख यांची निवड करण्यासाठी जी प्रक्रिया होती ती शासकीय प्रक्रिया अडसर ठरत होती. मात्र अश्विनी देशमुख यांच्यासाठी नियमात सवलत देऊन त्यांची निवड करण्यात आली आहे. केज तालुक्यातील मसाजोग येथे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी धनलक्ष्मी ट्रेडर्सच्या गोडाऊनचा पत्रा उचकटून सात लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे रा राजम्याचे एकशे पासष्ट कट्टे व नगदी पंच्याहत्तर हजार रुपये असा एकूण आठ लाख सतरा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी गणेश दिगंबर गायकवाड राहणार मसाजोग यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. पोलीस अधीक्षक बीड नवनीत कामत यांच्या आदेशावरून उस्मान शेख, पोलीस निरीक्षक एल सी बी बीड यांनी राजमा चोरी गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचा आदेश त्यांच्या आधिपत्याखालील पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने यांना दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक विघ्ने यांनी आरोपीचा शोध घेत असताना दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी खात्रीलायक गुप्त माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंह जोनवाल व एल सी बी स्टाफसह अंबाजोगाईकडे जाणाऱ्या रोडवरील माळेगाव फाटा येथे सापळा लावून कळंब रोडवरून भरधाव वेगात आलेल्या पिकअपचा पाठलाग करून रमेश उद्धव चव्हाण वय सत्तावीस वर्षे व विनोद नाना काळे वय तेवीस वर्षे दोन्ही राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना राजमा कट्टे चोरीबाबत विचारपूस केली असता त्यांनी एकूण सात जणांनी मिळून सदर चोरी केल्याची कबुली दिली. त्यातील राहुल लाला पवार हा आरोपी घटनेनंतर अपघातामध्ये मयत झालेला असून आरोपीच्या ताब्यातून एकूण बेचाळीस पोते पावटा किंमत अंदाजे एक लाख सव्वीस हजार रुपये व एक अशोक लेलँड कंपनीचा पिकअप किंमत अंदाजे चार लाख पन्नास हजार रुपये असा एकूण पाच लाख शहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना मुद्देमालासह पोलीस स्टेशन केज यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन केज व एल सी बी बीड हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई चेतना तिडके मॅडम व एल सी बीचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंह जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस हवालदार महेश जोगदंड, भागवत शेलार, राजू पठाण, तुषार गायकवाड, बाप्पासाहेब घोडके, अश्विन कुमार सुरवशे, गणेश मराडे यांनी केली. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना ओरिसा राज्यातील श्री जगन्नाथपुरी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या रेल्वे गाडीला सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर रेल्वे स्टेशन येथे फीत कापून व रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून योजनेचा शुभारंभ केला. या रेल्वेची श्री जगन्नाथपुरीकडे प्रयाण झाले. या तीर्थयात्रेचा कालावधी दिनांक अकरा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा असणार आहे. यावेळी देवदर्शनासाठी जाणाऱ्या आठशे ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, रेल्वे विभागाचे मॅनेजर श्री सोना, वैद्यकीय अधिकारी ऋतुजा होटकर आणि समाज कल्याण विभागाचे अधिकारी, कर्मचारी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी बीड जिल्ह्यात आता वाल्मिक कराडची बी टीम सक्रिय झाल्याचा अत्यंत गंभीर आरोप केला आहे. एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यात एक बी टीमही आहे. या बी टीमने त्यातील आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले व कृष्णा आंधळे यांच्यासह अन्य आरोपींना पळून जाण्यासाठी गाडी व पैसे पुरवलेत, पण त्यांची अजूनही चौकशी झाली नाही.
बी टीम मधले तर चार नावं स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडायला गेलेले. भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती गाडी घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे. सहा तारखेला, नऊ तारखेला, बारा तारखेला शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार त्यांना फोन आलेला आरोपींचा. हे तीन आणि फोन पे पैसे झालेले वा डॉक्टर वायबसे स्पष्ट झालेत. ह्यांना हे घटना घडल्यावर दहा पंधरा दिवस गायब होते. नंतर ह्यांना पोलिसांनी आणलं, ह्यांची तपासणी केली, ह्यांना बाहेर सोडलं, म्हणजे सीआयडी ऑफिसनी.
मग तुम्ही हे सांगा मला, आज देखील जे कोणी आरोपी इथं येतात सुनावणीला, कोठडीला, त्यावेळी सगळी टीम त्यांच्या आत अवतीभोवती असते. म्हणजे असं आहे का की ह्यांनी समाजाला असं सांगायलेत का की लोकांना की आम्ही बघा काय करतोय, आरोपीचं समर्थन करतोय, तुम्ही आरोप करा, तुम्ही गुन्हे करा. मग हे लोक कोणाचे आहेत आणि हे असा संदेश देतात का लोकांना की आमचं काहीच होऊ शकत नाही? हा आमचा प्रश्न आहे आणि हीच बी टीम आहे.
शेतकरी हा समाजातील अतिशय महत्त्वाचा घटक असून तो अन्नदाता आहे. त्यांना काही कमी पडू दिले जाणार नाही. बळीराजाच्या उन्नतीसाठी शासन सदैव कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले. तसेच परभणी जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी निश्चितपणे प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा परभणी आणि संजीवनी मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित परभणी जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे उद्घाटन आज डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झाले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास आमदार राजेश विटेकर, माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, संजीवनी मित्र मंडळाचे आनंद भरोसे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी नागरिक उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. परभणी जिल्ह्यातील मानवत वजूर बुद्रुक येथील मागील पावसाळ्यात वजूर व वांगी या रस्त्यावर नदीत पाण्यामुळे पूर्ण रस्ता खचल्यामुळे या ठिकाणची वाहतूक पूर्णतः बंद झाली होती. त्यावेळी शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे, आमदार बच्चू कडू, राजू शेट्टी, संभाजी राजे, मंत्री अनिल पाटील व आमदार राजेश विटेकर यांनी या झालेल्या अतिवृष्टीमुळे वजूर बुद्रुक येथील पुलाचे व रोडवर पडलेल्या खड्ड्यांचे काम त्वरित करण्याचे आदेश बांधकाम विभागाला देतो असे म्हटले होते. परंतु अद्यापही ते काम पूर्ण न झाल्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न या परिसरातील ग्रामस्थ विचारत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील L S English school Tirthpuri येथे व्हॅलेंटाईन डेला फाटा देत भारतीय संस्कृतीमध्ये कुटुंबाचा आधार असणाऱ्या आजी आजोबांचा मंगल औक्षणाचा सोहळा साजरा करण्यात आला. नातवांच्या आयुष्यातील पहिले मित्र हे आजी आजोबाच असतात. आजी आजोबा आणि नातवातील जिव्हाळा अधिक घट्ट व्हावा, आजी आजोबांनी त्यांच्या आयुष्यात अनुभवलेली अनुभवांची शिदोरी ही विद्यार्थ्यांना अभ्यासायला मिळावी हा दृष्टिकोन समोर ठेवून व्हॅलेंटाईन डेला फाटा देत या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे आयोजन शाळेत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तमजी वायाळ सर, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट संजयजी काळबंडे, दशरथजी बुनगे सर, आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर योगेश अग्रवाल, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास जारे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ज्योती जारे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर आजी आजोबा, नातवंडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.